शिरपूर शहरातील पित्रेश्वर कॉलनीजवळ असलेल्या मैदानात शिरपूर वरवाडे नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार चिंतनभाई पटेल यांच्यासह नगरसेवक पदाचे सर्वच उमेदवार यांना विजयी करण्यासाठी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांची विजयी संकल्प सभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. दरम्यान अमरीशभाई पटेल यांचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यावेळी हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांच्या समोर सभेत अनेकांनी भारतीय जनता पार्टीत अमरीशभाई पटेल यांच्या हस्ते प्रवेश केला. आपण पाहत रहा Maharashtra Media News twenty four, आवाज जनतेचा.
या तालुक्याचे आमदार काशीरामजी पावरा साहेब, आदरणीय स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर व्यक्ती, आदरणीय स्टेजवर बसलेले बत्तीस उम्मीदवार, एक नगराध्यक्ष, भाइयों बहनों, मेरी माताओं, भाइयों, आज आपण आखरी सभा, उद्याच्या इलेक्शन आहे आणि आपल्याला शिरपूरचं भविष्य निर्माण करायचे आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मला नगराध्यक्ष म्हणून आपण निवडून दिलं होतं, पण त्यावेळीची परिस्थिती जी होती ते थोडक्यात मी वर्णन करणार. आपल्या तालुक आपल्या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये मी जेव्हा उभा राहिलो नव्वदला तुम्ही आमदार करून पाठवलं, त्यावेळची शिरपूरची परिस्थिती फक्त हायवे सोडलेले तीस किलोमीटर रोड बनलेले होते. पण जेव्हा मी सकाळी उठून सहा वाजायला हिगावला पोहोचून जायचो आणि इथे सहा वाजायला मानखाताला पोहोचून जायचो, त्यावेळी कुठेही रोड नाही, पूल नाही. जे बाळंतर बाई आली तर कितीतरी जागा अशी होती की मध्ये इकडे गाव होता, तिकडे गाव होता, मध्ये पाणी व्हायचं आणि पावसामध्ये इथे येऊ शकत नव्हते, अशी परिस्थिती होती. त्या परिस्थितीमध्ये मी तालुका बी सांभाळला, पंच्याऐंशीला मी शहर बी सांभाळलं.
ज्याला काम करायची इच्छाशक्ती असली आणि ज्याच्या मनामध्ये भावना असली की सामान्य गरीब माणसाच्या जीवनमध्ये बदलाव यायला पाहिजे, त्यावेळी मी फक्त पाच वर्षामध्ये पंच्याऐंशी अरे नव्वद ते पंच्याण्णव मी नऊशे किलोमीटर रोड मंजूर करून आणले आणि साडेतीनशे पूल मंजूर करून आणले. छोटे ते छोटे गाव त्याला बारामाही रस्त्याने आणि बारामाही पूलने मी जोडले. हे मी अशासाठी सांगतो आपल्याला की ज्याची इच्छाशक्ती असली तोच करू शकतो, ज्याला हृदयामध्ये प्रेम नसलं तर तो करू शकत नाही. महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती होती आणि आपण त्यांना एक योजना दिली आणि महाराष्ट्रातली पहिली योजना झाली की दोन करोड वीस लाख रुपये मध्ये वीस लाख आपण भरायचे आणि बाकी दोन करोड रुपया गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने आपल्याला दिले आणि पहिली तापी योजना आपण आणली. आणि त्या दिवसापासून समजून घे साहेब, त्या दिवसापासून चौऱ्याऐंशी नंतर पंचवीस सन पंचवीस पर्यंत शायदच एक दिवस असा आला असेल की आज रोजी गावामध्ये पाणी आला नाही. म्हणजे पुढच्या पंचवीस तीस वर्ष कोणी राहो या न राहो, या शहराची पाणी पुरवठ्याची योजना कायमस्वरूपी चालू राहील. थोडासा बाजूला ठेवतो माझा विषय. काही लोक सांगतात की पाणीपट्टी अमरीशभाईने वाढवून दिली. बघा, सगळे बसलेले विचारपूर्वक जे कोणी बोलतात अर्धी करून टाकून, कोण करून टाकून, हे करून ते करू. महाराष्ट्र शासनच्या जी आर आहे, कोणीही नगरपालिकामध्ये जर मीटर लागले नसेल तर त्याला अठराशे रुपये भरावेच लागेल. आणि आज काय परिस्थिती आहे, आपली पाणीपट्टीची उत्पन्न तीन कोटी आहे, खर्च काय आहे? हे विजेच्या सोडून बी तीन करोड ब्याऐंशी लाख रुपये आपण दरवर्षी पैसे खर्च करतो, पैसे कमवत नाही. आणि पंधराशे रुपये पर्यंत पाणीपट्टी भरणारे लोक पन्नास टक्के आहे आपल्या गावामध्ये, दोन हजार पर्यंत वीस टक्के लोक आहे.
आणि पच्चीसशे पर्यंत पाणीपट्टी भरणारे आठ टक्के लोक आहेत. सामान्य गरीब माणसाला इतके पैसे लागत नाही. जे पाणी वापरतात त्यांनाच पैसे लागतात. शिरपूरमध्ये हायेस्ट पाणी पट्टी भरणेवाला मी आहे. मला पोट दुखायला पाहिजे, पण मी ते पाणीपट्टी पाणी घेतो आणि त्यामुळे मला जास्त जास्त पैसे लागतात. तुम्हाला एक सांगतो, आपल्याकडे इतर शहर शहरचे नाव देतो, नंदुरबार, शहादा, दोंडाईचा, शिंदखेडा या शहरामध्ये दोन ते तीन चार दिवसामध्ये पाणी येतं आणि वर्षाला अठराशे रुपये भरतात. आपल्याला जरुरी काय, पाणी मिळायला पाहिजे. उद्या हे गरीब लोक आहेत ते मजुरीला जातात, उद्या पाणी नाही आला, दोन तीन दिवस पाणी नाही आला, ते काय करतील? सकाळी थांबतील आणि मग ते जातील. त्यापर्यंत दोन दोन तीन तीन दिवस पाणी घेत नाही. हे सगळी सवलत केल्यानंतर त्याच्यावर टीका करणे हे तर कोणीही सांगून देईल. मी पाव उद्या मी बी सांगू शकतो, अर्धे करून टाकेल, अर्धी घरपट्टी माफ करून टाकेल. बोलायला काय लागतं? अरे तुम्ही ज्यावेळी घरपट्टीने पाणीपट्टी ठरली त्यावेळी तुम्ही मेंबर होते, एक शब्द कधी बोलले नाही. आज कसं बोलताय तुम्ही? तुम्ही तर मेंबरच आहे. मोहन दादा किती, मोहन दादा किती टाइम पासून मेंबर आहे, तुम्ही बी होते. एक तरी मीटिंग मध्ये बोलले की आपल्याला पाणीपट्टी कमी करायची, चिखलपट्टी कमी करायची. आपण सात महिन्याचा नवा हॉस्पिटल आता तिथे आपण बनवतोय दुसरा इंदिरा गांधीला लागून. तर तुम्ही बी राज्य करता होते. चौदा मध्ये बीजेपीचा राज्य आला होता. पाच वर्ष तुम्ही बी, मी तर पाचव्या वर्षी आलो. एक तर काम दाखवा. एक शाळा बनवली असेल, एक काहीतरी घेऊन आले असेल, विचारा त्यांना. पाच वर्षात एक चीज आणली नाही. अरे इच्छाशक्ती नाही, हृदयामध्ये काम करण्याची इच्छाशक्ती नाहीये. हे सगळे खोटं बोलतात. माझ्या विरोधात इतकं बोलण्याची काही गरज नाहीये. तुम्ही जे काही बोलतात ते कधीही एक नऊ पैशाचं काम केलेलं नाही. आणि तुमचे रोड मी बनवले, ऐंशी फूट रोड बनवला, सातशे रुपये भाव होता, आज तीन हजार चार हजार रुपये मध्ये तुम्ही जमीन विकून राहिले, त्याचा बोलत नाही.
ते बिचारे गरीब लोकांना धोस पडतात, म्हणजे अमरीशभाई दादागिरी करतात, अंबिकानगरची झोपडपट्टीला सांगतात आणि तुम्ही वोट दिले नाही तर आम्ही तुमची झोपड्या उचलून घेऊन जाऊ. आजपर्यंत शिरपूरमध्ये कोणी पैदा झालेला नाही की त्याची झोपडी काढून घेऊन जाईल. मी बसलो आहे, कोणाची दादागिरी चालू देणार नाही. अरे तुम्ही किती मोठे असेल तिथे थांबून देईल. कशासाठी आम्ही इतके वर्ष होतो, चौऱ्याऐंशी पासून माझ्याकडे शिरपूर नगरपालिका होती, कोणी एक सांगू शकत नाही की कोणाची विचाराची गरीब माणसाची झोपडी काढली असेल. आणि एक आणखी सांगतो, हे सगळे जे सांगून राहिले ते सगळी झोपडपट्टी रेग्युलराईज करणार. रेग्युलराईज करायला फार वेळ लागतो. मंत्री तर फार बोलून जातात, तुम्हाला माहित नाही, मंत्री बोलून जातात. अरे मंत्र्यांच्या गावामध्ये जाऊन पहा त्यांनी किती रेग्युलराईज केलं. अरे मी पंधरा हजार आदिवासीच्या फॉरेस्ट ऍक्ट मधून त्यांच्या नावावर करून आणलेली आहे शेती, आणि हे मी करून आणेल. पहिला ठराव शिरपूर नगरपालिकामध्ये मी आणेल, पहिला ठराव करेल ते सगळे झोपडपट्टी आहे ते त्यांच्या नावावर करा, यासाठी पहिला ठराव मी अध्यक्षांना सांगून ते करेन. मी साडेचारशे धरण बनवले, दरवर्षी मी पचास धरण आणखी बनवतो. आणि इथे काही शेतकरी मी बसलेले आहेत, त्यांना मी सांगतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच काम चालू आहे, नुसतं पाणी काढतायत, एक बी माणूस पाणी भरत नाही आणि तुमचे आमदार हे पाणी भरतो आहे. एक दिवस असा येईल महाराष्ट्रामध्ये कितीतरी तालुके सुके होऊन जाईल. तुमच्या लावलेल्या सगळं शेतीमालचा भाव हे दुप्पट तिप्पट दहा वर्षाने होऊन जाईल. कोणाचं लक्ष नाहीये महाराष्ट्रात, सगळे पाणी काढूनच राहिले. जिथे पचास फूट होता तिथे हजार हजार फूट चालून निघून गेले, मग तिथे पाणी नाहीये. आपल्या आसपास मध्ये ही हालत आहे, तुम्ही कुठेही जा कोणी पाणीचं काम करत नाही. आणि मी मनापासून हृदयापासून पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये काय होणार आहे मला माहिती आहे. याची जिंदगी निघून जाईल. एक काम करणार नाही, फक्त टीका करणार. ते कारखान्यावर गेले होते, तिथून आले, मला माझा आज जन्मदिवस आहे, ज्यापर्यंत कारखाना चालू होणार नाही मी मी जन्मदिवस मनवणार नाही. आणि कसं कसं मग इगतपुरीला गेले, तिथे जन्मदिवस मनवतात. अरे काय खोटं बोलतात. तिथे काय झालं ते नानाला माहिती आहे. त्याच्या मुलाचा ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट झाला त्या दिवशी चाळीस पचास लाख नानाला लावून चुकले आहे. अरे तुम्ही जे बोलतात ते खोटं बोलतात. कधी जिंदगीमध्ये खरं तरी बोला. आम्ही बोलतो ते करतो, खोटं बोलत नाही. आणि या तालुक्याच्या स्वप्न बनवलेलं आहे, शहराच्या स्वप्न बनवलेलं आहे. पहिला काम मी शेतीमध्ये पाणी आणेल. दुसरं काम आहे महाराष्ट्रातला आता शिक्षण हब आहे, याच्यापेक्षा तीन पट शिक्षण हब बनवेल. आज काय तुम्हाला माहिती आहे, चोरी बहात्तर हजारची वस्ती आहे, मुलं किती शिकतायत? चौवेचाळीस हजार मुलं शिकतात. महाराष्ट्रामध्ये एकही तालुका नाही. बारामतीचं उदाहरण देतात, बारामती बी तसं नाही आहे. अरे कोणी करूच शकत नाही. मी तर देशामध्ये करतोय, शिरपूर तर जाऊ द्या. जेव्हा मी बॉम्बेची संस्थामध्ये होतो पंधरा हजार मुलं होते, आज नव्वद हजार मुलांना मी मुंबईला शिकवतो. देशातला टॉप एज्युकेशन संस्था बनवली आणि ते संस्थाचे पैसे कमवून शिरपूरमध्ये आणतोय. आता आपण मेडिकल कॉलेज बनवतोय, आपण हॉस्पिटल बनवतोय. ते म्हणतात ते ट्रस्टच्या हॉस्पिटल पैसे घेतील तिथे जास्त. एक सांगतो, गरीब माणसासाठी बनवलंय, लास्ट गरीब माणसासाठी बनवलंय. जे इंदिरामध्ये पेमेंट करतात तेच पेमेंट आपण देणार आहोत. खोटं सगळं बोलतायत. दोनशे सत्तर कोटी रुपये लावलेले आहेत, एकशे वीस करोडचे साधन सगळे मशिनरी आणली आहे. माझ्या घरचे तर पाचच लोक आहेत. कोणासाठी करतोय? थेट आदिवासी समाजच्या लास्ट माणसासाठी नाही, तुमच्या सगळ्यासाठी करतोय. अरे इतके लूट चालली आहे तर लूट बंद करायची आहे. नाशिकला जा, धुळ्याला जा, दोन वर्षाच्या आत हेही सांगतो, तुम्हाला नाशिक जायची गरज राहणार नाही, असं असं हॉस्पिटलमध्ये सगळं करणार आहे. थोडा टाइम लागेल, पण चांगलं काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि तिसरी गोष्ट, शहर विकास करायला पाहिजे. पाच घर जिथे असेल मी परत गॅरंटी देतो, पाच घर असेल तर मला येऊन भेटा. पाच घर असेल तेव्हा मी रोड करून देईन, केलेलं आहे, अंडरग्राऊंड गटर करणार, पिण्याचं पाणी देणार आणि लाईट देणार. आणि कुठला बाकी राहून गेला असेल तर मला येऊन भेटा, ते काम मी तीन महिन्याचे आत हे सगळं पूर्ण करून देईन. आणि माझ्या दिमागमध्ये एक साडेचारशे एकर जमीन आपण इथे ओपन केलेली आहे ग्रीन झोन मधून. महाराष्ट्रामध्ये अशी चार साडेचारशे एकरची जमीन मध्ये इतका स्मार्ट सिटी तुम्हाला कधी पाहायला मिळणार नाही, अशी मी स्मार्ट सिटी बनवणार आहे. तुम्ही फक्त माझ्यावर टीका करता, अरे काहीतरी चांगलं काम करण्याची गोष्ट करा ना. लोकांना भडकवायचं काम करतात. अरे कधी पाच रुपयाचं काम केलंय? अरे आम्ही गरीब गरिबासाठी इथे एकशे पस्तीस लोक लावलेले आमदार कार्यालयामध्ये. आतापर्यंत आपण आयुष्यमान भारतसाठी दोन लाख पस्तीस हजार लाभार्थीची आपण फॉर्म भरून मंजूर करून दिलेले. मोतीबिंदूचे आपण सत्तेचाळीस हजार ऑपरेशन फ्री मध्ये केलेले आहे. संजय गांधी श्रावण बाळ त्रेचाळीस हजार लाभार्थींची संख्या आपण केलेली आहे. आणि बांधकाम कामगार अंतर्गत पंच्याहत्तर हजार लोकांना आपण लाभ दिलेला आहे. त्यांच्या घरामध्ये सर्व सर्व सामान आणि त्याच्याबरोबर शिष्यवृत्ती आपण त्यांना प्रदान केलेली आहे. लाडकी बहीण योजनाचे एक लाख दस हजार लोकांना लाभार्थी करून दिलेले. पण आम्ही आम्ही एजन्सी आम्ही करतोय, तुम्ही कोण? तुम्ही तर आत्ताच पार्टीमध्ये इकडून तिकडे गेले. पाच वर्ष तुमच्या हातात काम करण्याची तुम्ही लोकांनी त्यांना संधी दिली होती. त्यांना विचारा, पाच वर्षात काहीतरी एक छोटासा काम केलं आहे का? एक छोटीशी शाळा बनवली, काही करणार नाही, नुसतं ठोकणार. आणि मी जे बनवलंय त्याचा सत्यानाश करून टाकतील. समजा तुम्ही, मी हे जे बनवलं आहे, हे निर्माण केलं आहे, याचा सत्यानाश केल्याशिवाय राहणार नाही. असे लोकांना जर तुम्ही बसवलं तर शिरपूर शिरपूर राहणार नाही. अरे तुम्ही किती नातेवाईककडे जा, तिथे जातात तुम्ही पाहतात ते कसे राहतात, त्यांच्या समोर पाण्याची काय समस्या आहे, रोड आहे का, वीज आहे का, काही मिळणार नाही. आणि रोज आपण टीव्हीवर पाहतो, तो अँकर विचारतो, फलाण्या गावामध्ये तुम्हाला काय अडचण आहे? आमच्याकडे रोड नाही. कोणी म्हणतो माझ्याकडे पिण्याचं पाणी येत नाही, कोणी म्हणतो आमच्याकडे सफाई होत नाही. तुम्ही रोज पाहतायत ना, रोज टीव्हीवर येत आहे. ते सगळं एक बनवलेलं आहे, एक मेहनतीने तयार केलेला आहे, हृदयपासून काम केलेला सिटी आम्ही तयार केलेला आहे. आज आपण विचार करा, चौवेचाळीस हजार लोक इथे शिक्षण घेत आहेत, त्याच्यामध्ये वीस बावीस हजार मुलं बाहेरच्या, दोन तीनशे मेस चालतात, कितीतरी भाडे करून लोक इथे राहतात. मोजे पासून, लूट पासून, कितीतरी भेलपुरी पासून लहान लहान लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. गजबज शहर दिसतो का चौवेचाळीस हजार मधून बावीस तेवीस हजार मुलं हे बाहेरचे आहेत, शिक्षण घेतात. का हो इतके मूर्ख आहे की ते इथे येतात, तुमच्या भाडा बी भरतात आणि तुम आमच्याकडे फीस बी भरतात. इतके मूर्ख आहे लोक. का बाजूला जात नाही चोपड्याला, का जात नाही जळगावला, का जात नाही शहादाला, शिरपूरलाच का येते? टॉप क्लास एज्युकेशन दिलेलं आहे. तुम्हाला आणखी सांगतो, आमची आर सी पटेल इंजिनिअरिंग कॉलेजमधून तेरा हजार मुलं पास झालेले, त्याच्यामधून सहा हजार मुलं शिरपूरचे आहे, शिरपूर आणि शिरपूर तालुक्याचे. आज इथे पचास बी इंजिनियर सापडत नाही. तर सगळे लोक नोकरीला आहे सगळीकडे, ऑल ओव्हर वर्ल्ड मध्ये आपले मुलं आहे. पुण्यामध्ये तर हिंजेवाडीमध्ये तीस टक्का मुलं आपले इंजिनियर तिथे काम करतायत. हे काही निर्माण नाही केलं. किती एक दीड हजार घर स्वतः बंद करून निघून गेले, आईला घेऊन गेले, माबापला घेऊन गेले, मुलांना घेऊन गेले, भावाला घेऊन गेले.
हे केल्यानंतर किती दुःख होत असेल आम्हाला, हृदयामध्ये काय पीळ पडत असेल. जे म्हणतात फक्त बोलतात, अरे बोलायला रात्र दिवस एक केलेले आहे, खून पसिना एक केलेला आहे. बोले आमचा मुलगा कुठे जाणार आहे, सिंह कुठे कुठेतरी राहणार आहे म्हणे, तिकडे जातो तो, आणि आमचा रक्त आहे असं आमचे लोक जात नाही. इथेच सगळी फॅक्टरी आहे त्याची, इथेच येतो तो, आणि आता जास्त येईल, इथे तुमची सेवा करेल. सेवासाठी तर आणलाय आपण. काही बोलायचं, कमसे कम पंधरा फॅक्टरी टॉप क्लास चालवतो. ते काय करतात त्यांना विचारा, तुम्ही काय करता? काय बोलत नाही मी, तुम्हाला सगळ्यांना सगळी माहिती आहे, काय बोलायचं काम नाही आहे. तर हे तालुक्याला आणि हे शहराला जे आम्ही बनवलंय, रक्ताचं पाणी केलंय, ते म्हणे तिकडे राहतील. अरे आमचे लोक कुठेही राहो, मुकेशभाईची मुलगी अहमदाबादला राहते, त्याला शिरपूरची काय पडली, त्याच्या घर आहे सगळं, जवाई ववाई सगळे सुखी संपन्न आहे. दरवर्षी या गावाला पाच करोड रुपये दोन वर्षापासून दहा कोटी रुपये दिलेले पाणीसाठी. हृदय आमच्या इकडे आहे, आमचे मुलंही जे आहे ते इथेच राहणार आहे. ज्यापर्यंत तुम्ही साथ देणार त्यापर्यंत आमच्या घर, खानदान, आमचे मुलं, त्याचे पुत्र हे शिरपूरमध्ये जाणार नाही, शिरपूरचीच सेवा करणार आहे. आज आपण पहा, आपण एक चांगला दवाखाना बनवतोय, बाजूला मेडिकल कॉलेज काढतोय, एक आयुर्वेदिक दवाखाना काढतोय, होमिओपॅथिक दवाखाना काढतोय, आयुर्वेदिक कॉलेज काढणार आहे, डेंटल कॉलेज काढणार आहे. हे सगळं कोणासाठी आहे? अरे हेच मी जर मानलो मुंबईमध्ये केलं या कुठेतरी मोठे गाव मोठ्या शहरामध्ये केलं तर त्याचं नाव जबरदस्त होणार आहे. पण लास्ट गरीब माणसाला याच्यामध्ये न्याय नाही मिळणार, आणि ते लास्ट गरीब माणसाला, सामान्य माणसाला आणि शिरपूरकरांना याचा फायदा मिळाला पाहिजे, ह्यासाठी हे सगळं करतोय. तुम्ही विचार करा, जे आपण आता हे दवाखाना बनवतोय त्याच्यामध्ये दोनशे सत्तर करोड रुपये खर्च करतोय. एक बी रुपया मी लोन घेतली नाही, कारण जर लोन घेतली तर बारा टक्के व्याजाने तीनशे करोडची वर्षाला छत्तीस करोड रुपये भरावा लागणार.
पण मी विचार केले पन्नास कोटी दरवर्षी लॉस होणार, ते छत्तीस वेगळे, हे कोणासाठी आहे? एक सामान्य गरीब माणसाला न्याय देण्यासाठी आहे. आज बाजूला आपण टेक्सटाईल पार्क बनवलंय, तिथे पन्नास हजार मुलं काम करतायत, ते बारावीच्या नीचे शिकलेले. हे सगळं कोणासाठी आहे? हे सगळं शिरपूर तालुक्याच्या भविष्य आणि शिरपूर तालुक्यात काही गोष्टी मी आपल्याला सांगू शकत नाही, जे आमचे विचार आहेत ते पुढचे आहेत. या लोकांच्या भाषणमध्ये तुम्ही जाऊ नका. हे भाषण केव्हा ऐका, काहीतरी त्यांनी निर्माण केलं, या शहराला मोठी काही देण दिली तर मान्य आहे, पण काही देण न देता, काही काम न करता नुसता भाषण ठोकून लोकांना भडकवायचं. किती बोलतात माझ्या विरोधात, तुम्ही ऐकतात. मला तर आजच ऐकलं सगळं. फार त्यांनी पटेल पटेल पुराण काढतो ना, तसं पटेल पुराण काढलेलं आहे. जसं आम्ही चोर उचक्के असो, मला पार्टीमध्ये का गेले तर मला इन्कम टॅक्सची रेड पडली. अरे इन्कम टॅक्सची रेड पडली तर आम्ही मजबूत आहोत, आम्ही सगळं निपटायला तयार आहोत, तुमची गरज नाही. बोले ईडी मागे लागली. ईडी जर लागली असेल, ज्या प्रूव्ह करून दिला तर मी आजच राजीनामा आमदारकीचा देऊन टाकेल. अरे असे खोटं बोलत नाही, आणि असं खोटे बोलल्याला लोकांचे ऐकू नका. आज इलेक्शन होऊन गेलं नंतर बी त्यांनी मला दाखवलं की ईडीची नोटीस आली होती, मग त्याच दिवशी आमदारकीचा राजीनामा देऊन टाकेल. अरे तुम्ही कोण मला दादा म्हणतात? कोणी एक तरी गावामधल्या एक माणसाने सांगावं की भाईने दादागिरी केली. अरे तुम्ही तर नेहमी दादागिरी करतात. ते अंबिका नगरच्या लोकांना विचारा, आजपर्यंत पंचवीस वर्ष दादागिरी करून निवडून आलेले आहे. आम्ही असे धंदे करत नाही, उलटा दादांना संपवायला निघालेलो आहे. कोणी गावामध्ये कोणी गरीब सामान्य माणसाला मी वचन देतो, त्यांनी रात्री सांगावं की माझ्यावर कोणी अन्याय करतो तर मी तुम्हाला अन्याय होऊ देणार नाही, याच्याही मी तुम्हाला वचन देतो. एक सांगतो, शिरपूरच्या विकासासाठी आपल्याला सर्वांनी एक राहायचं आहे, कोणाच्याच बोलण्यावरून जायचं नाहीये. पस्तीस वर्षाचा इतिहास आहे, जे करून दाखवलेलं आहे ते जेव्हा करून दाखवतील आणि आम्ही नाही केलं तेव्हा तुम्ही त्यांना निवडून द्या. आता निवडून देऊ नका. जर निवडून दिलं तर आपल्या शहराचा लांब खलास करून टाकतील, हे तुम्हाला सांगतो. आणि समोर सांगतो, त्यांची इच्छा असेल तेव्हा केव्हाही माझ्या समोर बोलायला उभे राहा. मागे काय बोलतात, समोर येऊन बोला.
हे बोलण्याची शक्ती पाहिजे. कर्तव्य असलं, काम असलं, विकास केला असेल, लोकांचं जीवन बदललं असेल, लोकांची गरिबी दूर करायचा प्रयत्न केला असेल तरच हे सगळं बोलू शकतो. आणि हे सगळं भाषण करण्याच्या मागे भूमिका हे आहे, कोणाच्याच याच्यामध्ये लागू नका. शिरपूरच्या विकासासाठी, शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी बत्तीसशे बत्तीस आणि अध्यक्ष हे आपण निवडून द्या अशी एक विनंती करतो. निवडून देणार का नाही? हात उचे करा, द्या आणि मला संपूर्ण दोन हाताला ताकद द्या आणि ते ताकद मी तुमच्या भविष्यासाठी करणार आहे, इतकंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.